tharla tar mag या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की इकडे सायली आता देवी आईच्या मंदिरात जाते आणि सायलीबरोबर अर्जुन पण असतो आणि ते दोघं जण देवी आईला साकडे घालतात. सायली देवी आईला बोलते की मधुभाऊंच्या केसच्या निकालाला फक्त 10 दिवस राहिले आणि मी त्यासाठी दिवसातनं एकदाच फक्त जेवण करणार. सायलीचं हे बोलणं ऐकल्यावर अर्जुन तिच्याकडे बघत राहतो. त्यानंतर अर्जुन आणि सायली दोघंही मंदिराच्या बाहेर येतात आणि त्या टायमाला त्यांना पत्रकार आणि TV news चॅनलवाले त्या दोघांना पण चांगलेच घेरतात. त्यातील एक न्यूज चॅनलवाला बोलतो की तुमची मानसिक स्थिती बरी आहे का आणि याच्या अगोदर तुम्ही एका वकिलाला मारला आणि तो म्हणजे जोशी वकील आणि एक वकील असून तुम्ही असं केलं हे कितपत हे तुम्हाला चांगलं वाटतं. तेव्हा अर्जुन त्या चॅनलवाल्याला उत्तर देतो की तो फक्त डिग्रीनेच वकील होता आणि तो वकिलाच्या नावाने कलंक आहे, तो पैशासाठी काय पण करणारा वकील होता. आणि अर्जुन गाडीतलं पेपर घेऊन येतो आणि ते सगळ्या न्यूज चॅनलवाल्यांना पत्रकारांना दाखवतो आणि अर्जुन सांगायला लागतो ही सगळी अनलिगल कामं आहेत, फक्त पैशासाठी या जोशी वकिलांनी ही कामं केली होती. त्याच टायमाला सायली सांगते की माझा नवरा कधी चुकीचं काय करणार नाही आणि अर्जुन सांगायला लागतो की जोशी वकील हा भ्रष्ट वकील होता, तो पैशासाठी काय पण करणारा माणूस होता.